आत्म्याच्या ठिकाणी परमात्माच्या ठिकाणी परब्रम सर्व इंद्रियांच्या ठिकाणी देवता हा मनुष्य तरुणाला उपाय पात्र आहे या शरीरातला या भार जर समजला नाही जस घरामध्ये नाना प्रकारांच्या वस्तू असतात अशा इथे कल्पना वासना काम क्रोध मध गच भरलाय दस देवळामध्ये एकच महादेव दिसतो लई तर पार्वती दिसत शिवानी शक्ती आणि गणपती अन जो धर्मनिष्ठ पुरुष आहे भगवान धर्माचे नाव वर्षभ असे सगळेच लोक देवता आहे म्हणून त्याला देऊळ म्हणलं अस देव पाहायला जर गेले तर यालाही कळून चुकल की आत्मा हाच शिव आहे शक्ती हीच पार्वती आहे बुद्धी ज्ञान ध्यान दया क्षमा शांती सगळं दैविकच आहे महातीर्थ म्हणजे चित्त शुद्ध आशा या शरीरामध्ये दैवत भरलेलं आहे हे दैवत ज्या वेळेस आपल्याला कळत नाही म्हणून अज्ञानात जाऊन मनुष्य नाना प्रकाराचा विनोद करतो मारामारी करतो झगडी करतो तंटी करतो आता बरेच